हरी तू निष्ठुर निर्गुण, नाही माया बहु कठीण, नभे ते करशी आन, कवणे नाही केले ते. घेवोनी हरिश्चंद्राचे वैभव, राज्य घोडे भाग्य सर्व, पुत्र पत्नी जीव, डोंबा घरी ओपिली. आ नळदमयंतीचा वियोग, विघडिला त्यांचा संग, ऐसे जाणे जग पुराणेही बोलती. राजा शिबी चक्रवर्ती, कृपाळू दयाळू भूती, तुळविले अंती तुळे मास तयाचे. कर्ण भिडता समरांगणी, बाणे व्यापी अलारणी, मागसी पाडोनी तेथे दात तयाचे. बळी सर्वस्वे उदार, जेणे उभारिला कर, करोनी कहार तो पाताळी घातला. श्रीयाळाच्या घरी धरणे मांडिले मुरारी, मारविले करी त्याचे बाळ त्या हाती. तुझ भावे जे भजती त्याचा संसार आहे गती, ठाव नाही रे पुढती तुका म्हणे करशी ते.